छान मऊसूद उकडीचे मोदक आपले तयार झालेले आहेत. नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, छान पहिल्या प्रयत्नात छान असे मोदक तुम्हाला जमतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपण एक चमच तूप टाकून घेऊ. तूप चांगलं गरम झालं की त्यात आपण खसखस घालून घेऊ. आता याच्यामध्ये आपण किसलेले ओलं खोबरं घालून घेऊ. हे ओलं खोबरं आपण तुपावर चांगलं भाजून घेऊ. हे ओलं खोबरं आपण तुपावर छान असं भाजून घेतलेलं आहे. जेव्हा आपण नारळ फोडतो, जो खोबऱ्याच्या वरचा भाग असतो तो ब्राऊन कलरचा, तो पूर्णपणे मी पिलरमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सारण छान असं पांढरं शुभ्र होते, बघू शकता तुम्ही. आपण हे नारळाची जी चव आहे ती अगोदर तुपामध्ये भाजून घेतलेली आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण मोदक बनवतो, मोदक तयार होतो उकडून, तेव्हा मोदकाला असं पाणी सुटत नाही. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊ. गूळ आता मिक्स करून घेते मी. गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे. सारण छान असं आपलं सुकं झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट घालून घेऊ. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घाला तुम्ही. वेलची आणि जायफळची पूड घालते. सर्व मिक्स करून घेऊ. आता सारण आपलं तयार झालेलं आहे पूर्णपणे. आता मी गॅस बंद केलेली आहे. आता मोदक बनवण्यासाठी आपण जी पारी बनवतो त्याची उकड काढून घेऊ. एका टोपामध्ये मी इथे दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक चमच तूप घालून घेऊ आपण. पाण्याला आता छान अशी उकळी आलेली आहे. जर तुम्ही पाणी दीड ग्लास घेतला तर तुम्ही पीठसुद्धा दीड ग्लास घ्यायचा आहे. आता आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊ. जेवढं पाणी असेल तेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आता हे आपण चमच्याच्या साहाय्याने चांगलं ढवळून घेऊ आणि उकड काढून घेऊ. पिठाची छान अशी उकड काढून घेतलेली आहे मी. जेवढं पाणी घ्यायचं तेवढंच पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे इथे. आता ही उकड आपली झालेली आहे. याच्यावर आपण झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटे वाफ काढून घेऊ. गॅस बंद करायचे आहे. आता हे उकडलेलं पीठ आपण एका परातीमध्ये घेऊ.
आता हे पीठ गार झाल्यावर आपण मळून घेऊ, जास्त पण गार नाही करायचं. पीठ आता छान असा मऊसूद मळून घेतलेला आहे मी. आता आपण मोदक बनवायला सुरू करू. पीठ आता छान असं मऊसर मी मळून घेतलेलं आहे. मोदक बनवताना बऱ्याचदा पारी आपली चिरते. जर आपण पीठ नीट मळलं नाही, इथे बघू शकता तुम्ही पीठ एकदम मऊसर असं मळून घेतलेलं आहे. जो आपण गोला तोडतो तो छान असा ताणला गेला जातो. याचा अर्थ आपली उकड छान अशी मळून झालेली आहे. आता आपण मोदक बनवायला सुरू करू. इथे मी वाटीमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण एक गोला घेऊ, गोला गोल करून घेऊ. आता आपल्या हाताला पण असं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही हाताला, आणि एक पारी आहे ती अशी गोल करीत घ्यायची आहे. आपल्याला वाटलं पीठ आपल्या बोटाला चिटकते की लगेच सुकं पीठ घ्यायचं आहे, कडेने दाबत जायचं आहे. एकदम पातळसर अशी पारी करायची आहे, आतून पण पातळ करायची आहे, कडेने पातळ करायची. तांदळाच्या पिठामध्ये मोदक छान असे पांढरे शुभ्र होतात. जर तुम्ही तेलाचा हात किंवा तुपाचा हात जर घेतला तर मोदक जर वाफून घेतला पण त्याच्यानंतर ते काले पडतात, त्याच्यामुळे तुपाचा वापर नाही करायचा. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊ. सारण भरताना एकदम थंड पाहिजे. जर गरम सारण असलं मोदक हे नंतर फाटू शकतात गरम गरम सारण भरल्याने. भरपूर असं सारण भरलेलं आहे आपण. परत पिठाचाच हात घ्यायचा आहे, दोन बोटाने दाबायचा आहे आणि वर कली काढून घ्यायची आहे. कल्या करताना पण आपण पीठच वापरलेलं आहे. दोन बोटाच्या मदतीने दाबून वर खेचून घ्यायचे आहे. असं नाही की वीस किंवा एकवीसच कल्या झाल्या पाहिजेत, जेवढ्या तुम्हाला जमतील तेवढ्या करून घ्यायच्या. आता या कल्या आहेत त्या एका दिशेने अशा फिरवून घ्यायच्या आहेत. आता गोल फिरवत जायचं आहे आपल्याला दोन बोटाच्या मदतीने. सारण बाहेर निघून नाही द्यायचं आहे. छान असा कलीदार मोदक तयार होतो.
वर जे राहिलेलं एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, छान असा कळीदार मोदक आपला तयार झालेला आहे. आता मी बाजूला ठेवते आणि याच प्रकारे दुसरे मोदकसुद्धा करून घेते. मोदक ठेवण्यासाठी इथे मी स्टीमरची प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये केलीचं पान घातलेलं आहे. तुम्ही केलीचं किंवा हळदीचं पानसुद्धा ठेवू शकता. त्याच्यावर हे मोदक ठेवायचे आहेत आपल्याला. आता आपण दुसरे मोदकसुद्धा करून घेऊ. आणि मोदक ठेवल्याच्या नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, काहीतरी सुती कपडा ठेवला तरी जमेल. आता दुसरा मोदक बनवायला घेऊ आपण. अगोदर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे बोटानं लावून. पिठाचा गोला घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे लावून. अंगठ्याच्या मदतीने छान अशी पातळ पारी करून घ्यायची आहे. आता पारी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण सारण अगोदर भरून घेऊ. आपल्याला जेवढं पाहिजे सारण तेवढं भरून घ्यायचं. आता आपण कल्या पाडून घेणार आहोत. आपल्या अंदाजानुसार आपण कल्या पाडून घ्यायच्या. सारण जेवढं भरलेलं आहे खालून वर अशी प्रेस करायची दोन बोटाच्या साहाय्याने. आता मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि जो उरलेला पीठ आहे वर तो बोटांच्या मदतीनेच काढून घ्यायचा आहे. बघू शकता, छान असा मोदक तयार झालेला आहे. हा सुद्धा आपण केलीच्या पानावर ठेवून घेऊ. दोन पद्धतीने मी मोदक दाखवलेला आहे तुम्हाला. आता आपण तिसरी पद्धत बघणार आहोत. इथे मी ही पारी आहे, ही पोलीपाटाने लाटण्याने जी लाटून घेतलेली आहे, पण चपाती जशी लाटतो तसा गोळा घेऊन ही पातळ अशी पारी लाटून घेतलेली आहे. याच्यावर आता आपण सारण घालून घेऊ.
तुम्ही जी पुरी बनवायची मशीन असते, जे दाबायची प्रेस करायची, त्याच्याने सुद्धा ही अशी पारी करू शकता. आता हिला कळ्या करून घेऊ आपण. जवळजवळ कळ्या करायच्या आहेत त्याच्या. एवढे मोदक हे वळून झालेले आहेत. आता स्टीमरमध्ये मी वाफून घेते हे मोदक. मोदक आपण स्टीमरमध्ये ठेवलेले आहेत. झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनिटे चांगले वाफून घेऊ. दहा ते बारा मिनिटानंतर छान असे मोदक आपले वाफून तयार झालेले आहे. मी आता बाहेर काढून घेते आणि छान असे सर्व करते. आता दुसऱ्यांदा आपण मोदक स्टीमरमध्ये वाफवायला ठेवलेले आहेत. आता या मोदकांच्या वर आपण हळदीचं पान ठेवणार आहोत. याच्याने सुगंध खूप छान येतो मोदकांना आणि खायला पण खूप छान असे मोदक लागतात. तुमच्याकडे असेल तर टाका तुम्ही. आता वर आपण झाकण ठेवून हे मोदक दहा ते बारा मिनिटे वाफून घेऊ. छान उकडीचे मोदक आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. पहिल्या प्रयत्नात तुमचे छान असे मोदक तयार होतील. इथे बघू शकता तुम्ही, छान असे सुबक मोदक तयार झालेले आहेत आपले. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.